ते लिहिले का? निवेदनात लिहिले असेल ना?
मागच्या 15 वर्षात दिले होते.
दिलं होतं का? नाही, आता जे काल या आंदोलनासाठी मी फक्त नाव वाचून दाखवतो कोण. संभाजी ब्रिगेड, आदिवासी विकास परिषद ना, आदिवासी विकास परिषद, आधार युवा संघटना, वैद्यकीय जनजागृती मंच, महिला किसान अधिकार समाज, युवा Social forum, Muslim social forum, Bhim army, अंधश्रद्धा, अखिल भारत अंधश्रद्धा निर्मूलन समिती, प्रहार, संयुक्त कृती समिती, अशा 20 संघटनांचा सध्या पाठिंबा आहे आपल्याला. ते मी तुम्हाला हे मानले नाही, 1 तारखेपर्यंत आपल्याला द्यायचं आहे. जर यांनी कायदा परत घेतला नाही तर जसं आपण बजाज चौकामध्ये कंटिन्यू 150 दिवस आपलं शेतकऱ्यांचं आंदोलन चालवलं होतं, प्रत्येक संघ कायदा मागं घेतला जाणार नाही तोपर्यंत सातत्याने हे आंदोलन करायचंच आपण. मग ते 5 वर्ष करायची गरज पडली तरी आपण ते करू. पण हा भारतीय राज्यघटनेच्या विरोधी, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाकारणारा आणि जे ब्रिटिशांनी कायदा केलेला होता तोच कायदा पुन्हा करणार असेल तर भारतीय स्वातंत्र्याच्या 75व्या गणराज्य Maharashtra शासनाने डिसेंबर 2024ला विशेष जनसुरक्षा अधिनियम लागू करून भारतीय गणराज्याच्या 75व्या वर्षी हा कायदा लागू करून हा भारतीय राज्यघटनेचा जो मूलभूत अधिकार आहे त्याचं उल्लंघन करणारा हा कायदा आहे. आणि म्हणून या कायद्याचा विरोध आम्ही वर्ध्यामध्ये सगळ्या जनसंघटनांचे जे प्रमुख लोक आहेत ते इथे करत आहोत. आणि जोपर्यंत हा कायदा रद्द होणार नाही आहे तोपर्यंत इथे सलग आंदोलन चालणार आहे, त्याची घोषणा आम्ही आज इथून करत आहोत. वेगवेगळ्या पक्ष संघटनांचे लोक याच्यामध्ये सहभागी आहेत. ज्या पद्धतीने 1928ला ब्रिटिश सरकारने जनसुरक्षेच्या नावावर कायदा करण्याचा प्रयत्न केला होता, जनतेचे अधिकार दाबण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळी आंदोलन झालं होतं. भगतसिंगांनी त्यावेळी ठणकावून सांगितलं होतं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने त्यावेळी ठणकावून सांगितलं होतं. तो कायदा त्यावेळच्या सरकारला परत घ्यावा लागला होता. पुन्हा या सरकारने 100 वर्षानंतर जवळपास त्याच पद्धतीचा कायदा लोकांचे अधिकार दाबण्याचा प्रयत्न करत आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालत आहे, कुठाराघात करत आहे. आणि ह्याच्यामुळे लोकांचे सरकारच्या विरुद्ध बोलण्याचे अधिकार संपणार आहे, स्वातंत्र्याचे अधिकार संपणार आहे. आणि म्हणून हा कायदा सरसकट सरकारने रद्द करावा या मागणीसह आम्ही सरकारला निवेदन पण करतो आहे. आणि जोपर्यंत सरकार मान्य करणार नाही तोपर्यंत रस्त्यावर पण आम्ही आंदोलन करणार आहोत. उद्या भगतसिंगांचे स्मृती दिवस आहे, त्या दिवशी या आंदोलनाचे निदर्शन करून सुरुवात करणार आहोत आणि सरकारला निवेदन पाठवून सह्यांची मोहीम राबवून आम्ही सांगणार आहोत की तुम्ही हा कायदा पूर्णपणे रद्द करा, अन्यथा Maharashtra तली जनता या कायद्याच्या विरोधात, Maharashtra सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहे आणि जोपर्यंत कायदा रद्द होणार नाही तोपर्यंत आंदोलन करणार आहे. मोहीम आम्ही गुगल फॉर्म सगळीकडे पाठवतोय आता आणि त्यासोबतच संघटनांच्या जे जे लोक आमच्यामध्ये सहभागी आहेत त्यांच्या मार्फत पण जास्तीत जास्त लोकांच्या सह्या याच्यावर आम्ही घेणार आहोत.